नेमके कुठले उपाय करायचे, त्याच्यामध्ये काही सोपी योगासनं, व्यायाम मी तुम्हाला चेहऱ्याच्या बाबतीमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा पाहूया आपण व्यायाम कुठले करायचे. मी सांगतो तुम्हाला, फक्त महिनाभर करा, रोज फक्त 10 मिनिट करा, जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करा, कधीही करा, जेवणाचा संबंध नाही, उपाशी पोटीचा संबंध नाही, कधीही करू शकता. अतिशय चांगल्या प्रकारे, कुठलं काही इन्स्ट्रुमेंटची गरज नाही, कुठे जिमला क्लासला जायची गरज नाही, बसल्या बसल्या कुठेही जागेवर तुम्ही हा व्यायाम करू शकता. तर याच्यामध्ये पहिला व्यायाम काय करायचा आहे तुम्हाला, तुमच्या तोंडाचा चंबू करत करत तुमच्या तोंडामध्ये हवा तुम्हाला भरत घ्यायची आणि त्याच्यानंतर तुम्ही ती हवा हळूहळू सोडून द्यायची आहे. बघा कशा प्रकारे करतोय मी, एकदम सोपा आहे, इझी आहे. तुम्ही वयस्क असू द्या, काय असू द्या, तुमचं तोंड वाकडं झालं असेल, तो पॅरालिसिस झालेला असेल किंवा अजून काय सुरकुत्या पडल्या असतील, सगळा त्रास निघून जाणार आहे, काळे डाग निघून जाणार, मुरुम पुटकुळ्या निघून जाणार आहेत. बऱ्याच जणांची समस्या असते, हे करून बघा तुम्ही. 3 वेळा आपण हा प्रकार करूया. 2 झालं, तिसरी, एक नंबर काम होणार आहे. आता दुसरा व्यायाम प्रकार, तोंडामध्ये गालामध्ये दोन्ही हवा भरायची, जास्तीत जास्त धरून ठेवायची हवा, जास्तीत जास्त गालाच्या आतल्या बाजूला ताणून धरायची, गालावर येणारा जो स्ट्रेच आहे तो अनुभवायचा आहे, थोडा वेळ धरून ठेवायचे, त्याच्यानंतर सोडायचं आहे. बघा, असं करायचं. परत 3 वेळा. ओठ वरच्या बाजूला आलेले चांगले, कारण खालच्या बाजूच्या ज्या हनुवटीच्या ज्या मांसपेशी आहेत त्यांना सुद्धा वर असा स्ट्रेच मिळेल खूप चांगला नैसर्गिक. त्याच्यामुळे हिथं असणारे ज्या रेषा आहेत तुमच्या आलेल्या रिंकल्स आहेत ते निघून जातील, किंवा ओठाचे काही आजार असतील, ओठ काळे पडले असतील किंवा ओठावर सारख्या चिरा पडत असतील किंवा कोरडे पडत असतील, याच्यासाठी देखील खूप चांगला फायदा याच्यामुळे होणार आहे. आता तिसरी वेळ, हे अशा प्रकारे हा झाला दुसरा व्यायाम प्रकार. आता तिसरा व्यायाम प्रकार काय आहे, तुमच्या ओठाच्या वर आणि खाली तुम्हाला हवा भरायचे, धरून ठेवायचे, नंतर हवा हळू सोडायची, 3 वेळा करायचे.
जास्तीत जास्त ताण द्यायचा आहे. परत एकदा करूया. झाले 2. आता तिसरी वेळ. हा, थोडस दुखल्यासारखं वाटेल. दुखल्यासारखं वाटलं, ताणल्यासारखं वाटलं तर समजायचं की चांगला इफेक्ट होणार आहे. लक्षात ठेवा, ताण येणं गरजेचं आहे, नाहीतर उगाच असं केलं असं नाही. प्रामाणिकपणे करा, त्याच्यावरती स्ट्रेच येणं अत्यंत गरजेचं आहे. चौथा व्यायाम प्रकार, तुमच्या डाव्या गालामध्ये हवा भरायची, ती हवा भरलेली त्याच्यानंतर थोड्या वेळ ठेवून उजवीकडे न्यायची, उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे, असं तुम्हाला ते पास करायचे. खूप चांगला व्यायाम प्रकार आहे, सोपा आहे, सहज करता येणारा आणि जास्त परिणामकारक असणारा आहे. तुमच्या गाल ओघळले असतील, तिथं गालामध्ये खूप चरबी जमा झाली असेल, त्याच्यामुळे असं फुगल्यासारखं दिसत असेल, आता आकर्षक तुमच्या गालाला एक चांगला शेप आला नसेल किंवा निघून गेला असेल तर तो परत येण्यासाठी तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. बघा, असं मोजून 10 वेळा तुम्ही करा. पुढचा प्रकार, गाल पूर्णपणे तुम्हाला आत घ्यायचे, तोंडाचा चंबू करायचा, ओठाची तुम्हाला गाठ मारल्यासारखं करायचंय. बघा, लहानपणी जसं आपण करत होतो कुणाला वाकडं दाखवत असताना. हे करत असताना तुमचे ओठ जे आहेत ते वर ताणण्याचा प्रयत्न करा. खूप चांगला स्ट्रेच तुमच्या ह्याच्यामुळे होणार आहे आणि चेहरा तुमचा अगदी माझ्यासोबत करत करतच म्हणून म्हणा फ्रेश वाटायला लागला चेहरा एकदम. जो जडपणा आला होता, स्थूलपणा आला होता, निस्तेजपणा आला होता किंवा डलनेस जो आला होता तुमच्या चेहऱ्यावर, सगळा निघून जाणार आहे फक्त 10 मिनिटांमध्ये. तुम्ही करून बघा, तुम्ही म्हणाल डॉक्टर एकदम फ्रेश वाटायला लागले आता. लक्षात आलं? बघा, 3 वेळा करायचं आहे आपल्याला. दुसऱ्यांदा करूया आपण. शक्य तितका वेळ धरून ठेवायचे आणि मग नंतर सोडायचे. तिसरी वेळ.
सोडून द्यायचं. हा झाला. आणि आता शेवटचा व्यायाम प्रकार, तुमच्या मानेच्या खाली, इथं अनवाटीच्या खाली जर खूप चरबी जमा झाली असेल, अशी लोंबकळत असेल आणि त्याच्यामुळं तुमचं मान आणि तोंड एकच झाल्यासारखं तुम्हाला वाटत असेल, तर अशा वेळी हा व्यायाम प्रकार शेवटचा खूप चांगल्या प्रकारे मदत करणार आहे. कारण याच्यामुळं इथलं रक्ताभिसरण तर सुधारणारच आहे, पण इथल्या मांसपेशींना स्ट्रेच येऊन तिथलं मांस परत पहिल्यासारखं शेपमध्ये येण्यासाठी मदत होणार आहे. याच्यासाठी काय करायचं तुम्हाला, अगोदर अशा प्रकारे मान वर करायची आहे. मान वर केली की तुमच्या तोंडाचा चंबू करायचा आहे तुम्हाला आणि जास्तीत जास्त वरच्या दिशेनं ओठ न्यायचे आहे. बघा तुम्हाला दिसेल असं सांगतो मी. 10 सेकंद धरून ठेवायचे, त्याच्यानंतर पूर्वस्थितीमध्ये यायचं. ओके, परत एकदा करायचं, 3 वेळा करायचे, 3 सेट. तुम्ही 5 सेट करू शकता, 10 सुद्धा करू शकता, पण आपल्याला सुरुवातीला 3 सेटनी तुम्हाला सुरुवात करायची आणि करून तुमचा चेहरा जो दुखणार नाही, त्या दिवसभर तो दुखायला लागेल. त्याला थोडीशी सवय होईपर्यंत आपलं स्टेप्स हळूहळू कमी करून परत नंतर वाढवा. काय करायचंय, मान वर करायची, तोंडाचा चंबू, परत पूर्वस्थितीत या, पुन्हा एकदा हे अशा प्रकारे हे झालं. आता काय करायचंय, मान तुम्हाला डावीकडे वळवायची, परत चंबू करायचा. हे बघा, आणि ओठ सुद्धा तुम्हाला डावीकडे वळवायचे. बघा, परत जागेवर या, परत एकदा अशा प्रकारे. त्याच्यानंतर उजवीकडे पूर्वस्थितीत या, परत परत एकदा तिसरी वेळ. या अशा प्रकारे. अतिशय सोपा असणारा आणि अतिशय परिणामकारक असणारा हा व्यायाम आहे, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्या कामाची, महत्वाची, फायद्याची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण आम्ही आवर्जून वेळ काढून फक्त तुमच्या प्रेमापोटी हा व्हिडिओ बनवत असतो. तेव्हा जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्हाला आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील नॅचरली सुंदर दिसण्यासाठी मदत होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच आमच्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आमचं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता विनंती करतो, आठवण करून देतो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेले सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेले लाईक्स, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं. ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओज बनवू. त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथं थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.